बाहेर खूप पाऊस आहे. चला करूया आज राखी पौर्णिमा साजरी. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड आहे. पवित्र या नात्यामध्ये आहे अनोखी ओढ, भाऊ बहिणीचे नाते आहे अमृताहुनी गोड. दृढ बंध हा राखीचा, दृढ बंध हा राखीचा, दोन मनाचं अतूट एक, दोन मनाचं अतूट एक बंधन आहे. हळव्या नात्यांच्या धाग्यावर, हळव्या नात्यांच्या धाग्यावर उमलणारं अलवार स्पंदन आहे. बंध हा प्रेमाचा, बंध हा प्रेमाचा, नाव ज्याचे राखी, बांधिते बाहुराया आज तुझ्या हाती. ओशिते प्रेमाने उजळुनी दीपज्योती, ओशिते प्रेमाने उजळुनी दीपज्योती, रक्षावे मज सदैव अशीच फुला फुलावी प्रीती. बहिणीच्या मायेचा भावाच्या प्रेमाचा, बहिणीच्या मायेचा भावाच्या प्रेमाचा, सण जिव्हाळ्याचा रक्षाबंधनाचा. रक्षणाचे प्रेमाचे बंधन घेऊन आला हा श्रावण, रक्षणाचे प्रेमाचे बंधन घेऊन आला हा श्रावण. लाख लाख शुभेच्छा तुम्हाला, आज आहे बहीण भावाचा पवित्र सण. माझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण तुझ्या रक्षणार्थ सरलेला असेल, माझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण तुझ्या रक्षणार्थ सरलेला असेल. राखीच्या प्रत्येक धाग्यासोबत, राखीच्या प्रत्येक धाग्यासोबत विश्वास तो सदैव उरलेला असेल, विश्वास तो सदैव उरलेला असेल. थोडी लढणारी, थोडी लढणारी, थोडी भांडणारी, थोडी चिडणारी, थोडी चिडणारी, थोडी काळजी घेणारी, थोडी काळजी घेणारी, मस्ती करणारी एक बहीण असते. तीच तर राखी पौर्णिमेची खरी शान असते. दृढ बंध हा राखीचा, गौरव अतूट नात्याचा, नाजूक अक्षय प्रेमाचा, हा बंध रेशमी धाग्याचा, हा बंध रेशमी धाग्याचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद. बाय.